नारायणगाव व दौंड येथील कैकाडी समाज व भटक्या विमुक्तावरील अन्याय अत्याचाराच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कॅम्प ते जिल्हाधिकारी कार्यालय पुणे स्टेशन येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
माझं नाव बाजीराव तुकाराम मानव.
कुठले तुम्ही?
माझं मुक्काम पोस्ट नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी मी राहत असून माझ्यावर अत्याचार झाला की वडिलांची जो आमचा व्यवसाय आहे वरं पाळण्याचा, डुकरं पाळण्याचा, तो व्यवसाय मी करीत असतो आणि या व्यवसायाची एक द्वेषभावनेतून एक रचनात्मक षडयंत्र रचून त्या ठिकाणच्या 2-3 महिन्यापूर्वी निवडून आलेल्या सरपंचाने
काय अत्याचार झाला तुमचा?
निवेदन आहे का तुमच्याकडे?
यांनी माझ्या अनधिकृतपणे अनधिकृतपणे न्यायालयाचा कुठलाही हुकुमनामा नसताना, काही नसताना अनधिकृतपणे त्यांनी माझ्या जनावरांची वैदू लोकांना हाताशी धरून, काही इतर गुंड हाताशी धरून माझ्या जनावरांची लूट केली, मारले, अशी हत्या केली.
निवेदन तुमच्याकडे आहे का? निवेदन हां.
आणि मी एक दुबळा अपंग माणूस असल्यामुळं माझ्या मंडळी यांनी मुलींनी विरोध केला, परंतु त्यांना काही त्यांनी दंबाजी केली, काय धक्काबुक्की केली आणि आरोग्य शब्दात शिवीगाळ करून ते आमच्या मालमत्तेची लूट केली.
नारायणगावचा सरपंच बाबू पाटे हा 2 महिन्यापूर्वी सरपंच झाला होता. तर त्याने ना 100 ते 150 वैदू समाजाचे गुंड आणून काही जनावरे जागीच मारून टाकली आणि काही पळून नेली, त्यांना पळून नेऊन दिली त्याने. आणि हीच गोष्ट पहिली 2 महिन्यापूर्वी त्यांनी केली होती आणि तीच गोष्ट आता परत 2 महिन्यांनी ती केलेली आहे. तर मी म्हणते ह्याच्यावरनं ॲनिमल ॲक्ट हा झाला पाहिजे आणि त्याला आहे ना आपण फडणवीसकडनं शिक्षा झालीच पाहिजे, सगळ्यांकडनंच झाली पाहिजे, मेनका गांधीकडनं पण झालीच पाहिजे. एवढा नीच ज्यावेळेस आहे ना जिथं स्त्री दाक्षिण्य नाही आहे, एक माता तुला सांगते की पाया पडून त्यांनी माझ्या विनवत्या करते, आम्ही त्याला सांगतोय का नेऊ नका, पण तो आहे ना एवढा राक्षस माजलेला आहे ना सगळ्या गावामध्ये. त्याने काहीच ठेवलं नाही स्त्री दाक्षिण्य. आणि स्त्री दाक्षिण्य नव्हता म्हणूनच द्रौपदीचा अपमान झाला, म्हणूनच महाभारत घडलं होतं आणि त्याचाही विनाश झालाच होता दुर्योधनाचा, त्याप्रमाणे ह्याचाही विनाश हा झालाच पाहिजे.
नारायणगावमध्ये जी घटना घडली ती अतिशय संताप आणणारी घटना घडलेली असून त्याबाबत मी आत्ता माझा निषेध व्यक्त करतच आहे. परंतु बाजीराव मानव नारायणगावमध्ये जे राहतात त्यांचा जो पिढीजात व्यवसाय आहे वराह पालनाचा, त्याचं नुकसान करून त्यांना त्यांच्या घरातील स्त्रियांचा विनयभंग करून एक वैयक्तिक द्वेषाखातर त्यांच्यावर झालेला हा अन्याय, त्यांच्याकडे झालेली कुटुंबियांवर झालेली मारहाण ही अतिशय घृणास्पद आणि मानव जातीला कलंक असणारी घटना तेथे घडलेली आहे.
नारायणगाव येथे मानव कुटुंबियांवर जो भ्याड हल्ला झाला, तर या गावगुंडांवरती जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही किंवा झाला नाही तर आम्ही लवकरात लवकर आम्हाला न्यायालयाची आम्हाला पायरी चढावी लागेल. हा माझ्या पंचशील सेवा संघ आणि आमची मी ज्या ज्या संघटनेत पदाधिकारी आहे त्यांच्याकडून ही माझी चेतावणी आहे.
नारायणगाव येथे कैकाडी समाजावरती मोठ्या प्रमाणावर हल्ला झाला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही खूप मोठ्या प्रमाणावरती करत आहोत.
नारायणगावमध्ये जे मानव कुटुंब आहे, जे कैकाडी समाजावर जो अन्याय झालेला आहे, लोकांवर अजूनही मनुवादीप्रमाणे हा हल्ला होत आहे आणि अशा बाबतीत वीर सिद्धनाथ फाउंडेशन आणि गोविंद गोपाळ फाउंडेशन हे कैकाडी समाजाच्या सर्व समाजाला वीर सिद्धनाथ फाउंडेशन त्यांच्या न्यायालयीन लढ्यात पाठिंबा देत आहे आणि आमचा पाठिंबा त्यांना जाहीर करत आहोत.
आमचे डुकरं नेऊ नका. सगळं नेऊ दे, नेऊ दे.
आणि हे जे काय चाललंय वातावरण आणि कैकाडीची भयंकर न्यूज आम्ही ऐकली, टीव्हीवर पाहिली आणि त्यांचे ते अत्याचार, त्यांच्यावर होणारे अत्याचार, त्यांना वाळीत टाकणं, आधीच त्या समाजाला पूर्वीपासूनच सगळ्यांनी वाळीत टाकले आणि चोर म्हणून ही पदवी त्यांना मिळालेली आहे आणि त्यांनी जगावं कसं असं त्यांच्यापुढं प्रश्न आहे. त्यांचे काही मुलं शिकतायत, वास्तविक त्यांना आपण उच्चभ्रू म्हणणाऱ्या ह्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि आज जे चाललं त्यांच्यावर अत्याचार स्त्रियांवर चाललेले आहेत ते आम्ही नासधूस पाहतो आहोत, हे कधी थांबणार आहेत?
याच्यामध्ये जर पुढच्या 8 दिवसामध्ये त्या संबंधित जे गुन्हेगारी आहेत त्यांच्यावरती जर गुन्हा रजिस्टर झाला नाही तर आम्ही तातडीने Rashtra Seva Dal, Socialist Party India, Kaikadi समाजाचा समर्थनासाठी ज्या सगळ्या पुरोगामी संस्था संघटना एकत्र आलेल्या आहेत ते पुन्हा SP Pune यांना आंदोलन छेडतील आणि घेराव घालतील. जर हे 7 दिवसाची त्यांना आम्ही यासाठीची मुदत दिलेली आहे. तिथल्या गुन्हेगारी लोकांनी बाजीराव मानवांवर जो काही अत्याचार आणि हे केलेला आहे हा संविधानाच्या आणि बाबासाहेबांच्या विचारांवर हल्ला आहे आणि म्हणून संपूर्ण संविधान जो काही विचारिक लोक आहेत आणि समूह आहेत हे कधीही या बाजीराव मानवांच्या पाठीशी आणि शिंदे आणि जाधव कुटुंबियांच्या पाठीशी शेवटपर्यंत या आंदोलनामध्ये सहभाग राहतील.
जे नारायणगावला जो प्रकार झाला त्या घटनेबद्दल एक अतिशय निंदनीय घटना आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. भटके असतील म्हणून त्यांना आम्ही सोडणार नाहीये ना, ते आम्ही एक मोठे भाऊ या नात्याने आम्ही त्यांचा हात पकडूनच शेवटपर्यंत न्यायालयीन लढाई लढू.
नारायणगाव आणि दौंड या ठिकाणी जे कैकाडी समाजावर झालेला अन्याय अत्याचार आहे त्याचा सर्वप्रथम आपण निषेध केला पाहिजे. तो याकडे राज्य शासन असेल किंवा समाज म्हणून जे काही लक्ष देणं जरुरीचं होतं ते लक्ष कोणी द्यायला तयार नाही. हे याच्यामधली सगळ्यात मोठी एक निषेधार्ह अशी एक बाब आहे.
नारायणगावमध्ये जो प्रकार घडलेला आहे तो समाजाला काळिंबा फासण्यासारखी गोष्ट आहे, मानवतेला काळिंबा फासणारा आहे. हा जो प्रकार इतर ठिकाणी होऊ नये याची दक्षता पहिल्यांदा घेतली पाहिजे.
नारायणगाव येथील जे कैकाडी समाजावर, मानव कुटुंबियांवर ज्या तिथल्या जातीवादी व्यवस्थेने त्यांच्या वराहपालनाच्या व्यवसायावर गदा आणून त्या मानव कुटुंबियावर जो अन्याय अत्याचार चालवलेला आहे आणि याच्या तीळ मात्र दखल हे जाती व्यवस्था प्रशासन, पोलीस प्रशासन घेताना दिसत नाही, त्याचा संघटनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये या भाजप सरकार स्थापना झाल्यापासून या बहुजन वर्गातील बहुतेक मातंग समाज असो, बौद्ध समाज असो, कैकाडी समाज असो, मैतर असो, भटके विमुक्त समाज असो, या समाजावर जे अन्याय अत्याचार चालले आहेत, या जातीय द्वेषातून चाललेले आहेत, या विष प्रणालीतून चाललेले आहेत, हे ताबडतोब थांबले नाही तर येणाऱ्या 2019च्या निवडणुकांमध्ये हा बहुजन समाज हा एकत्र एक ताकदीने एक वज्रमूठ करून या भाजपा सरकारला धडा शिकवल्यास जाणार नाही, या आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.
नारायणगाव येथील सरपंचांनी आमच्या समाजावर गेल्या 1.5 वर्षापासून सतत अन्याय अत्याचार केलेला आहे. आमच्या समाजातील बाजीराव मानव यांचं गेल्या 1.5 वर्षापासून त्यांनी किमान 9 लाख रुपयांचे वराह त्यांनी आता पण पकडून नेले, मारून टाकले आणि परस्पर विक्री करून पैसा खाल्लेला आहे. या पद्धतीनं वराहांची विक्री करणं, या पद्धतीनं पकडणं हा कायदेशीर गुन्हा आहे. त्यामुळं नारायणगाव येथील सरपंचावर दरोड्याचा गुन्हा दाखल करून पीडित कुटुंबाला शासनानं नुकसान भरपाई दिली पाहिजे.
शोकांतिका या गोष्टीची आहे मित्र हो, की ज्याला हिंदू समाजामध्ये ब्रह्माचा अवतार हे वरा आहे. वरा म्हणजे डुक्कर. आम्ही डुक्कर भाजतो, खातो, सांभाळतो, आम्हाला कुठला रोग होत नाही. पण आता मात्र काही लोकाला ही आमची संपत्ती आहे गाढव आणि डुक्कर भटक्या विमुक्तांचं, आणि आता ते गावातून हाकला, त्यांना इथून पिटाळा, त्यांच्यामुळं रोग होलाले. माझं म्हणणं आहे की जनावराला रोग झाल्यानंतर तुम्ही इंजेक्शनची सोय करता, त्याचं खुरकुतं नीट करता, मग आमच्या कैकाडी, वडर, बिस्तर, रामोशी या सर्व लोक वड हे सांभाळतात, डुक्कर सांभाळतात, गाढव सांभाळतात, मग त्यांनाही संरक्षण मिळालं पाहिजे.
ब्राह्मणानं गाय सांभाळली म्हणून गाईला माता म्हणता आणि आमचं विष्णूचा अवतार गाढव ही मात्र तुमचा बाप होत नाही आणि ब्रह्माचा अवतार डुक्कर ही तुमचा बाप होत नाही.
तुमच्या मागण्या
मागण्या हीच आहेत की आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. भटक्या विमुक्तावर गाढव आणि डुक्कर सांभाळलं म्हणून अन्याय अत्याचार कुणी करता कामा नये आणि पोलिसांनी त्याला पाठिंबा घालू नये. त्याला संरक्षण मिळालं पाहिजे, त्याला अनुदान मिळालं पाहिजे आणि डुक्कर सांभाळणाऱ्याला आणि गाढव सांभाळणाऱ्याला गावगाड्यामध्ये प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. हे आणि नारायणगाव, दौंड आणि महाराष्ट्रात वर्षाला किमान 100 लोक मारले जातात आमच्या भटक्या विमुक्तांचे वेगवेगळ्या न्यायाखाली.
नारायणगाव आणि दौंडमध्ये जे झालंय त्याच्यावर.
तर या लोकांवर अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे या देशामध्ये कायदा झाला पाहिजे भटक्या विमुक्ताला. आणि कैकाडी समाजाचं जी क्षत्रिय बंधन आहे भारतात कुठेही नाही, पण इथे क्षत्रिय बंधन लावलंय. विदर्भातला कैकाडी एससीमध्ये येतो आणि अन्य भागामध्ये येत नाही. इथं अट्रॉसिटी जर दौंडमध्ये झाली असती, इंदापूरमध्ये अट्रॉसिटी ॲक्ट झाली असती तर त्या सर्व नराधमांना मध्ये घातलं गेलं असतं. परंतु आम्हाला एका बाजूला सवलत आहे, दुसऱ्या बाजूला नाही. तर हे क्षेत्रीय बंधन उठवलं पाहिजे आणि भटक्या विमुक्ताची जनगणना झाली पाहिजे. भटक्या विमुक्तांच्या सर्व लोकांना संविधानाच्या अंतर्गत सवलत मिळाली पाहिजे, कारण संविधानामध्ये आम्ही नोंदच नाही आमची.